जगणाऱ्या माणसाच्या लेखनामध्ये लोकभाषेचा वापर होतो. आपण संतांचे जरी अभंग पाहिले किंवा जे काही ज्यानं ग्रामजीवन लोकजीवन जगलेलं आहे त्याची भाषाशैलीवर सुद्धा सरांनी अतिशय सुंदर असं त्याची मांडणी की ती भाषा कशी आहे, कोणत्या स्वरूपाची आहे, त्या भाषेमध्ये म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, कशा स्वरूपाचे आलेले, यावरती सुद्धा अतिशय चांगली मांडणी केलेली आहे की खूप अशा म्हणीची सुद्धा सरांनी इथं उल्लेख केलेले आहेत. कुठल्या कुठल्या म्हणी त्यांच्या या कादंबरीमध्ये आलेल्या आहेत त्यासुद्धा त्यांनी इथं सांगितलेल्या आहेत. ज्याचं मीठ खावं त्याच्याशी नीट वागावं, किंवा काही ज्या म्हणी आहेत ते त्यांच्या जीवनाशी किंवा अनुभवाशी काही रोज मरायचं मरायचं भूत होऊन गाव फिरायचं, की म्हणजे ते मशानटोल्याचं जे जगणं.